नमस्कार. चला, आज एका अशा गोष्टीचं विश्लेषण करूया जी आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात रोजच असते, पण आपल्याला माहिती आहे का की यात विष, जागतिक अर्थकारण आणि अगदी वैज्ञानिक चमत्कार सुद्धा लपलेले आहेत? हो, आपण बोलतोय आपल्या साध्या कांद्याबद्दल आणि विश्वास ठेवा, याच्या आत दडलेलं जग पाहून आपण खरंच चकित होऊ.
तर मग या सगळ्या विश्लेषणाच्या केंद्रस्थानी एकच प्रश्न आहे की एकच पदार्थ एकासाठी विषारी आणि दुसऱ्यासाठी पूर्णपणे सुरक्षित असं कसं काय असू शकतं? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला कांद्याच्या अशा काही पैलूंबद्दल सांगून जाईल ज्याचा आपण कधी विचारही केला नसेल.
बरं, तर आपल्या पहिल्या भागाची सुरुवात करूया एका मोठ्या रंजक रहस्याने, जे कांदे आणि कुत्र्यांशी संबंधित आहे. हे एक असं कोडं आहे जे अनेक पाळीव प्राणी मालकांना नेहमीच गोंधळात टाकत आलंय.
तर बघा, गंमत अशी आहे की इथे आपल्याला दोन अगदी टोकाच्या परस्पर विरोधी गोष्टी दिसतायत. एका बाजूला इंटरनेटवर कुठेही बघा, धोक्याची सूचना दिसेल की कांदा कुत्र्यांसाठी विषारी आहे. पण दुसऱ्या बाजूला मार्स पेटकेरसारखी जगातली सगळ्यात मोठी कंपनी आपल्या पेडिग्रीसारख्या प्रसिद्ध उत्पादनांमध्ये कांद्याच्या पावडरचा सर्रास वापर करते. म्हणजे हे कसं शक्य आहे? हाच तो विरोधाभास आहे.
चला तर मग आता या विरोधाभासामागे नक्की काय विज्ञान आहे ते बघूया. हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला टॉक्सिकॉलॉजी म्हणजे विषशास्त्राच्या एका अगदी मूलभूत सिद्धांताची मदत घ्यावी लागेल.
तर होतं काय की कांद्याच्या विषबाधेमुळे कुत्र्यांमध्ये हेमोलिटिक ॲनिमिया नावाची एक गंभीर वैद्यकीय स्थिती निर्माण होऊ शकते. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यात होतं असं की शरीरातल्या लाल रक्तपेशी त्या तयार होण्याच्या वेगापेक्षा जास्त झपाट्याने नष्ट होऊ लागतात आणि साहजिकच यामुळे रक्ताची कमतरता निर्माण होते.
ही सगळी प्रक्रिया आपण चार अगदी सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊ शकतो. बघा, सगळ्यात आधी कुत्रा कांद्यामधली सल्फर संयुगे खातो. त्यानंतर ही संयुगे थेट लाल रक्तपेशींवर हल्ला करतात आणि त्यांना नुकसान पोचवतात. मग तिसऱ्या टप्प्यात काय होतं, तर शरीराची जी संरक्षण प्रणाली आहे ती या खराब झालेल्या पेशींना ओळखते आणि त्यांना नष्ट करायला सुरुवात करते. आणि शेवटी जेव्हा पेशी नष्ट होण्याचा वेग खूप वाढतो तेव्हा ॲनिमिया होतो.
आणि इथेच आपल्याला मूळ मुद्दा कळतो. प्रॉब्लेम पदार्थात नाहीये, तर त्याच्या मात्रेमध्ये आहे. संशोधक अँटॉन बेनहेन यांनी हे सांगितलंय. त्यांच्या मते कोणताही पदार्थ तेव्हाच विषारी ठरतो जेव्हा त्याची मात्रा किंवा डोस धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त असतो. याच मूलभूत सिद्धांताला "the dose makes the poison" असं म्हटलं जातं.
मग प्रश्न येतो की पेडिग्रीच्या उत्पादनांमध्ये कांद्याची मात्रा नेमकी किती असते? तर संशोधनानुसार ही मात्रा फक्त शून्य पॉईंट पंधरा टक्क्यांपेक्षाही कमी असल्याचा अंदाज आहे. म्हणजे ही मात्रा इतकी इतकी कमी आहे की त्यामुळे कुत्र्यांना कोणताही धोका पोचत नाही. आणि इथेच आपल्याला आपल्या त्या कुत्र्यांच्या कोड्याचं उत्तर मिळतं. तर कुत्र्यांच्या खाद्यात वापरली जाणारी ही जी कांद्याची पावडर आहे ना, ती खरं तर एका प्रचंड मोठ्या जागतिक उद्योगाचा भाग आहे. चला तर मग या चव वाढवणाऱ्या पावडरच्या विशाल दुनियेत जरा डोकावून पाहूया.
आता गंमत बघा, हे काही कुठल्या तज्ज्ञाचं मत नाहीये, हे एका सामान्य रेडिट वापरकर्त्याचं मत आहे. तो काय म्हणतोय की असं वाटतंय की जगाला प्रत्येक गोष्टीत कांद्याची पावडर हवीच हवी आहे, मग ते नूडल्स असोत, चिप्स असोत की सूप. आणि या एका वाक्यावरूनच याच्या मागणीचा प्रचंड आवाका आपल्या लक्षात येतो.
जरा विचार करा, आपण जे इन्स्टंट नूडल्स खातो, बटाटा चिप्स, वेगवेगळे सोप, सॉस, अगदी सॅलड ड्रेसिंगमध्ये सुद्धा, या सगळ्या पदार्थांच्या मागे एकच गुप्त घटक आहे जो त्यांना ती खास चव आणि टिकाऊपणा देतो, आणि तो घटक आहे वाळवलेली कांदा पावडर.
बरं, मागणी तर प्रचंड आहे हे कळलं, पण आता आपण नाण्याच्या दुसऱ्या बाजूकडे वळूया, म्हणजे त्याच्या पुरवठ्यातील मोठ्या आव्हानांकडे. कारण कांद्याची बाजारपेठ ही कमालीची अस्थिर मानली जाते.
आणि या अस्थिरतेमागे कारणंही तशीच आहेत. कधी हवामान बदलतं, कधी पिकांवर कीड पडते किंवा रोगराई येते, तर कधी मागणी आणि पुरवठ्याचं गणित अचानक बिघडतं. ह्या सगळ्या घटकांमुळे होतं काय, तर कांद्याच्या किमती आणि त्याची उपलब्धता ह्यात प्रचंड चढउतार होत राहतात.
मग या अनिश्चिततेचा सामना करायचा कसा? तर अर्थतज्ज्ञ यासाठी जवळजवळ हवामानाचा अंदाज लावण्यासारखीच पद्धत वापरतात. ते काय करतात, तर अरिमा, ए एन एन आणि गार्कसारखी क्लिष्ट गणिती मॉडेल्स वापरतात आणि भूतकाळातल्या डेटाचं विश्लेषण करतात. यातून भविष्यात कांद्याच्या किमती कुठे जाऊ शकतील याचा एक अंदाज बांधला जातो आणि याच अंदाजावर मग कंपन्या आणि सरकार आपले पुढचे निर्णय घेत.
आता या सततच्या चढउतारांपासून स्वतःला वाचवण्यासाठी मोठ्या कंपन्या काय करतात, तर त्या प्राइस हेजिंग नावाचं एक व्यावसायिक धोरण वापरतात. यात होतं काय की फ्युचर्स कॉन्ट्रॅक्टसारखी आर्थिक साधनं वापरून कच्च्या मालाची किंमत भविष्यातल्या तारखेसाठी आजच पक्की केली जाते. याचा फायदा काय, तर बाजारात कितीही उलथापालथ झाली तरी त्यांच्यावर त्याचा परिणाम होत नाही.
चला, आता या कांद्याच्या कथेच्या शेवटच्या आणि मला वाटतं सर्वात आश्चर्यकारक भागाकडे वळूया. इथे आपण बघणार आहोत की जो भाग आपण सरळ सरळ कचरा समजतो तो एका मौल्यवान संसाधनात कसा बदलतोय.
हो, बरोबर ओळखलत. आपण बोलतोय कांद्याच्या सालांबद्दल. ज्या साली आपण आणि मी सगळेच सहसा कचरा म्हणून फेकून देतो, त्याच साली आता एक अत्यंत उपयुक्त फंक्शनल इन्ग्रेडियंट म्हणून ओळखल्या जात आहेत. आणि याचं कारण काय, तर त्या सालींमधील लपलेला पौष्टिक खजिना. लाल कांद्याच्या सालींमध्ये बायोॲक्टिव्ह संयुगे असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीराचं संरक्षण करतात, क्वेर्सेटिनसारखे नैसर्गिक रंगद्रव्य असतात आणि हो, पचनासाठी आवश्यक डायटरी फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असतं.
हे बघा, एका संशोधनातून ही गोष्ट अगदी स्पष्ट झालीय. या बार चार्टमध्ये आपण बघू शकतो, जेव्हा रिकॉटा चीजमध्ये फक्त एक टक्का कांद्याच्या सालीची पावडर म्हणजे आर ओ पी मिसळली, तेव्हा त्यातली अँटीऑक्सिडंट क्रिया जवळजवळ दुप्पट झाली आणि जेव्हा तीन टक्के पावडर मिसळली तेव्हा तर ही वाढ तब्बल तिप्पट झाली. अविश्वसनीय आहे, नाही का?
म्हणजे या नवनिर्मितीचे दुहेरी फायदे आहेत बघा. एकीकडे या पावडरमुळे चीजसारख्या उत्पादनांची पौष्टिकता आणि गुणवत्ता तर सुधारतेच, पण त्याचवेळी दुसरीकडे अन्न उद्योगातला कचरा कमी होतो आणि त्याचा एक चांगला वापरही होतो. म्हणजे ही एक विन विन सिच्युएशन आहे.
तर मग या संपूर्ण विश्लेषणानंतर आपल्या मनात एक प्रश्न नक्कीच येतो की कांदा ही फक्त एक सामान्य भाजी आहे की एक अशी औद्योगिक शक्ती आहे जी विषशास्त्रापासून ते जागतिक बाजारपेठेपर्यंत आणि नवनिर्मितीपर्यंत प्रत्येक क्षेत्राला प्रभावित करते? यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.